पुरंदरच्या लढाईमध्ये दिलेरखानाच्या नेतृत्वाखाली पुरंदर किल्ल्यावर धावून आलेल्या मुघल सैन्याला आपल्या तलवारबाजीनं अक्षरशः सळो की पळो करून सोडणाऱ्या मुरारबाजी यांचा सोळा मे हा स्मृतिदिन. औरंगजेबाच्या आज्ञेवरून मिर्झाराजे जयसिंग यांच्या नेतृत्वाखाली जबरदस्त असं सैन्य घेऊन दिलेर खान पुरंदरवर येऊन दाखल झाला आणि त्यानं युरोपियन तोफांच्या सहाय्यानं पुरंदर किल्ल्याच्या भिंती पाडल्या. किल्ल्याच्या ढासळलेली तटबंदी हा खरं म्हणजे एक मोठा धोका किंवा एक नुकसान मराठा सैन्यासाठी होतं. मात्र त्याचा विचार न करता मुरारबाजी आणि त्यांच्या सातशे मावळ्यांनी मुघलांवरती निकराचा हल्ला केला. मुरारबाजी यांनी दिलेर खानाने दिलेली भरघोस पगाराची ऑफर धुडकावून हिंदवी स्वराज्यासाठी प्राण अर्पण केले.